Can we go in the next one? Chetan नाही. ऑलमोस्ट वरती आहे बघा, ही दुसरी वरती आहे. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस आम्ही थोडंसं स्लो स्टार्ट झाला, कारण की कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच की आम्ही आमच्या रिलेटिव्सकडे गेलो होतो आणि तिथून घरी यायला बराचसा उशीर झाला. पण त्यांनीच आम्हाला ड्रॉप केलं, त्यामुळं काही एवढं टेन्शन नव्हतं. सो रात्री आम्ही I think 11, 11:30 नंतर घरी पोहोचलो आणि मग घरी येऊन थोडीशी आवराआवर केली. मी ना काल वॉशिंग मशीन वगैरे लावलं होतं, सगळे कपडे वगैरे वॉश करून घेतले आणि मग त्याच्यामध्ये बराचसा वेळ गेला आणि मग त्यानंतर झोपलो वगैरे. सो असं लेट झाला काल झोपायला. तर म्हटलं की आज आता थोडंसं निवांतच आवरूया. सो आता आवरून झालंय आणि आता आम्ही सेंट्रल लंडनमध्ये जात आहोत. म्हणजे आम्ही जिथे राहतो तो पार्ट पण सेंट्रल लंडनचाच आहे, पण थोडासा आउट म्हणजे बाहेरच्या बाजूला आहे. तर आता आपण एकदम सिटीमध्ये जायचं आहे आणि आज आपण बघणार आहोत बिग बेन. तर सियाना पण इथे थांबली आहे माझ्या शेजारी, वाट बघतेय. तर जस्ट लिफ्टमधनं खाली आलो, दोघांचं गाणं म्हणणं चालू आहे. लिफ्टमधनं जस्ट खाली आलो आणि इथे आहे कचरा भरपूर सारा, तर तो टाकायचा होता. तर आल्यापासून भरपूर सारा कचरा साठला होता. तर मग जो ओनर आहे तर त्याला विचारलं की कुठे टाकायचा आहे कचरा. हे दोघं बाहेर चालले. हां, चला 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 बाहेर. तर त्यांना विचारलं की कुठे टाकायचा आहे कचरा, तर त्यांनी सांगितलं की खाली एक अशी खोली आहे, तिथे नेऊन तुम्ही ठेवू शकता ना.
हो, बिल्डिंगच्या बाहेर आहे पण ती बिल्डिंग.
बिल्डिंगच्या बाहेर. ओके. तर लोक येत जात होते, पण चेतन हे सांगत होते की ते ट्रॅश, सांगा चेतन परत.
हा, तर बिल्डिंगच्या बाहेर मागच्या साईडनी जायचंय आणि मग जो आपण बिल्डिंगला एंटर करायला की फॉब वापरतो तो वापरून ती ट्रॅश रूम उघडायची आणि मग तिथे ट्रॅश टाकायचा आहे. सो america मध्ये प्रत्येक फ्लोअरवर ट्रॅश शूट असतात, तर या बिल्डिंगमध्ये नाहीये.
म्हणजे जेव्हा आम्ही राहायचो बिल्डिंगमध्ये त्यावेळेस.
राहायचो.
आता तर तुम्हाला माहिती आहे की मोठे मोठे ट्रॅश can असतात आणि मग ठराविक वार असतो ठरलेला, मग तेव्हा ट्रॅश टाकायचा असतो. बट एनिवे, तर आता चेतन जातच होते ट्रॅश टाकण्यासाठी इथे मागे, तर म्हणलं की तेवढ्या वेळात तुमच्या सगळ्यांबरोबर इकडची ही गोष्ट शेअर करावी.
तर इथे ट्रॅश कॅन्स आहेत मोठे मोठे, दाखव ना. अशी ट्रॅश रूम आहे, तर इथे टाकायचं.
इथे ओ शौर्य इकडे बाळा, सियाना इकडे ये. सियाना आणि शौर्यला एकदम इंटरेस्ट, काय आहे काय नाही, सगळी इन्फॉर्मेशन आणि ऑब्झर्वेशन दोघांचं. वेदर छान आहे आज, जास्त ऊन नाही आहे. काल खूप जास्त ऊन होतं, आज ऊन नाही आहे, मस्त शॅडो आहे, म्हणजे असं काय म्हणूया ढगाळ पण नाही आहे ॲक्च्युली, पण असं छान वेदर आहे, थंडी पण नाही आहे.
10 मिनिट झाले असतील बसमध्ये बसलोय आणि आज ना आम्हाला भरपूर मोठा रस्ता आहे, तर मग म्हणून पहिल्यांदा मी इथली जी लंडनमधली रेड बस आहे तर त्याच्या वरच्या फ्लोअरवरती आले आहे आणि इथून इतका भारी व्ह्यू आहे ना, ॲक्च्युली समोरून खूप जास्त मस्त व्ह्यू आहे, कारण की इकडे पुढे पूर्ण काच आहे, पुढे पूर्ण काच आहे, तर काचेतनं मस्त दिसते. पण तिथे ऑलरेडी लोक बसले आहेत म्हणून मी आणि सियाना मागे बसलो. इथे सियाना आणि चेतन आणि शौर्य खालीच बसलेत, कारण की तिथे स्ट्रोलर वगैरे ठेवलाय. सो ते लोक बोलले की तिथेच बसतो आणि आम्ही दोघी वरती आलोय, मस्त एन्जॉय करतोय. आणि आता अजून 10 ते 15 मिनिटं आम्हाला इथेच बसायचंय बसमध्ये आणि मग स्टॉप आला की उतरू. डायरेक्ट बस मिळाली आम्हाला, so that's the best thing. आणि बाहेरून बघा, जस्ट आम्ही आत्ता बसमधनं उतरलो आणि इकडे तुम्ही बघितलं तर खूप साऱ्या बसेस थांबतात आणि आमची जी बस होती ती त्या साईडला थांबली होती. तिथून उतरून आलो आणि थोडासा एक 5 मिनिटाचा वॉक केला, बेसिकली रोड क्रॉस करायचा होता फक्त. आणि आता येऊन पोहोचलो आहोत आम्ही बिग बेन बघण्यासाठी. माझ्या मागे तुम्हाला दिसतच असेल की मोठा टॉवर आहे आणि बिग बेन आहे, तर one of the major attractions in London. तर आता अजून चांगलं दिसण्यासाठी आपण तिथे पुढे जायचं वॉक करत आणि मी तुम्हाला सगळं जवळून पण दाखवणार, प्लस वेगवेगळ्या साईडनी कसा व्ह्यू आहे या सगळ्या गोष्टी शेअर करते. पण थोडासा पहिले वॉक करावा लागेल आणि जनरली वॉक करताना मी मोबाईल बंद ठेवते कारण की गर्दी पण खूप आहे, स्ट्रोलर आहे मुलांचा, सो अशा बऱ्याच गोष्टी आहेत. तर तिथे जाते, मग परत video स्टार्ट करते आणि तुमच्याबरोबर सगळं शेअर करते.
बिग बेनच्या इथून आम्ही आता परत आलो आहोत आणि तुम्ही बघितलंच असणार की आम्ही फोटोशूट वगैरे केला आणि फोटोशूट असा आमचा तो काहीच ठरला नव्हता. आम्ही तिथं गेलो तर तो मुलगा तिथे फोटो काढत होता लोकांचे आणि म्हणजे चार्ज करत होता. तर असंच मी बोर्ड बघितला आणि म्हणलं की तिथे एवढी गर्दी होती आणि मुलांसोबत आमचे आमचे फोटो काढणं खूप अवघड होतं. तर मी म्हणलं चला चेतन आपण पण फोटो काढून घेऊ त्याच्याकडून. आणि मग चेतन पण म्हणले ठीकच आहे, फास्ट होणार, तर म्हणून मग फोटो वगैरे काढून घेतले आणि असं ते फोटोशूट झालं आमचं तिथे. आणि आज मी ड्रेस पण एकदम छान केला होता. तर एनिवेज मी बिग बेनच्या इथे आम्ही गेलो की मी चेतनना म्हणणारच होते की माझे छान फोटो काढून द्या. मग तिथे तो फोटोग्राफर होता, मग आम्ही असं छानपैकी फोटोशूट केलं. अनप्लॅन्ड फोटोशूट झालं आमचं. आता बघूया फोटो पाठवतो का नाही. पैसे तर फुल्ली पे केले त्याला <laughs> विश्वास ठेवून. आता माहिती नाही फोटो पाठवतो का नाही. पण बघा गप्पा मारता मारता आपण आलेलो आहोत आपल्या नेक्स्ट डेस्टिनेशनला. तर आपल्याला जायचं आहे लंडनआय बघायला. तर इथे आहे लंडनआय आणि लंडन आयचं आपलं 4:30चं ऑलरेडी तिकीट काढलेलं आहे. सियाना शौर्यला खूप मजा येणार लंडन आयमध्ये. केवढं मोठं आहे ते आणि एकदम ते स्लो फिरतं. तर आम्ही मगासपासून लाईनीत उभा राहिलोय. ऑलरेडी आम्हाला 1.5 तास तरी झाला असेल लाईनीमध्ये उभं राहून. आणि अपॉइंटमेंट घेतली, तिकीट बुक केलंय, सगळं झालंय, तरी सुद्धा 4:30 वाजताची होती आणि आता 5 वाजून 1 मिनिट 10 मिनिटं झाले, 5 वाजून 10 मिनिटं. तर अपॉइंटमेंटचा टाइम तर कधीच निघून गेला. आता एवढं दमायला झालं ना उभं राहून. ऑलरेडी एवढा वेळ उभं राहिलो, आता परत अजून पण पुढे भरपूर लाईन आहे, भरपूर लाईन आहे आणि माहिती नाही खूप स्लो स्लो आहे. तर जरा बोरच
अजून अर्धा तास तरी लागेल आपल्याला मोस्टली.
बोर व्हायला लागलं आता मुलांना सुद्धा, मला सुद्धा.
आणि भूक लागते थोडी थोडी. ठीक आहे, बघू नंबर आला तर इकडे जायचं आहे आपल्याला.
एवढा मोठा क्यू आहे आणि फायनली आम्ही इथे येऊन पोहोचलोय.
नाही, आम्ही लंडन आयच्या त्या ह्याच्यामध्ये येऊन बसलो आणि पहिल्यांदा चेतन आत गेले. मग मी चेतनला म्हटलं की तुम्ही कशाला गेला, आपल्या सगळ्यांना एकत्र जायचं आहे, आपण दुसऱ्या ह्याच्यात जाऊ, कारण की हे जे कॅबिन होतं ते ऑलरेडी पुढे आलं होतं. ओके, I think हे पूर्ण वेळ इन्फॉर्मेशन सांगणार, पण मी तेच सांगायचं ट्राय करत होते की ही केबिन ना पुढे, केबिन नाही, काय म्हणायचं ह्याला, काय म्हणायचं ह्याला, केबिनच ना, What ever.
What ever.
तर ते पुढे पुढे आलं होतं आणि ऑलमोस्ट क्लोज व्हायला आलं होतं. तर म्हणून मी म्हटलं की खूप गडबड झाली असती, प्लस स्ट्रोलर होता, बॅकपॅक होती आणि सिया शौर्य होते आणि समोर फुल पाणी आहे, तर मला थोडीशी भीती वाटली म्हणून. पण आता एकदाच आलो आहोत.
आणि ते कसं करतात माहिती का, खूप घाईघाई करतात, तिघ जण मिळून प्रेशराईज करतात, चला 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 चला, असं तर नाही करत.
आणि चेतन गेले दुसऱ्या साईडला, मी गेले दुसऱ्या. एनिवेज आता ते जाऊ दे, पण एकदाच आम्ही सेफली येऊन इथे पोहोचलो आहोत. तिथून खालून बोट चालली आता आणि या साईडला जो ब्रिज आहे तो आहे वॉटरलू ब्रिज. ट्रेन चालली आहे, तिथून तुम्हाला ट्रेन सुद्धा दिसत असेल. दुसऱ्या साईडून जर का बघितलं तर इथे आहे बिग बेन आणि त्याच्या मागे आहे ते वेस्टमिन्स्टर ॲबी. कसं वाटतंय?
खूप भारी वाटतंय. अजून त्या टॉपला गेलो नाहीये, ऑलमोस्ट there आहे.
पण ऑलमोस्ट आता आलो.
हा,
टॉपला गेलो तर अजून मस्त वाटेल एकदम.
भारी दिसेल, अनइंटरप्टेड व्ह्यू मिळेल.
आणि ह्या बाजूने मग छान दिसेल असं टॉप वर, म्हणजे असं वरती जाऊन दुसऱ्या बाजूने खूप छान दिसेल. तर म्हणून मग ह्या साईडलाच आम्ही उभा राहिलो. आणि एका ह्याला आता काय मी कॅप्सूल म्हणते, आता काय माहिती नाही ह्याला एक्झॅक्टली काय म्हणायचं ते, पण ऑलमोस्ट वरती आहे बघा. ही दुसरी वाली आहे आणि ही आपली आहे. आणि ह्या एका ह्याच्यामध्ये भरपूर लोक आहेत ऍक्च्युली. किती ह्याच्यामध्ये 25-30 तरी असतील ना आता लोक. इकडे माझ्या मागे असे भरपूर सारे लोक आहेत, पण सगळ्या साईडून काचा असल्यामुळं सगळ्यांना व्ह्यू एन्जॉय करता येतोय. वरती जाऊन थांबायला पाहिजे ना.
Hello.
नाही थांबणार.
Hello. Well, we'll get a view anyways because it goes.
आणि ते सियाना
We'll get a better view anyways because this thing goes super duper.
आणि ते Shaurya. Shaurya, do you wanna say hi to everyone?
We're almost at the top.
Say hi.
We're almost at the top.
Siyana Shaurya मस्त मजा करतात. 10-15 मिनिटामध्ये संपून पण जाणार मला वाटतं.
या.
खालून जेव्हा आपण बघतो तेव्हा असं वाटतं की केवढं स्लो चालू आहे, स्लो चालू आहे, पण जेव्हा वरती येतो तेव्हा वाटतं की फास्ट जात आहे असं, कारण की ऑलमोस्ट आम्ही टॉपला आलो. आता बघा आपण टॉपला आलो, मी दाखवते. आता ऍक्च्युली तिकडचे सगळे लोक दिसतात आपल्याला, कारण की ते आता टॉपवरती होते आणि आता आपण टॉपवर.
Go faster, go faster, go faster, and then
खाली बघा बसेस वगैरे कशा दिसतात एकदम छोट्या.
the whole city just Looks like toys now.
Siana म्हणते की आता सगळे लोक जे आहेत ते एकदम छोटे छोटे दिसत आहेत, बसेस वगैरे खेळण्यातल्या वाटतात आणि बिल्डिंग्ज आणि हे सगळ्या गोष्टी खेळण्यातल्या वाटतात. लंडनआयमधनं बाहेर उतरलो आणि ते समोरच एक गिफ्ट शॉप आहे, तर तिथे आलो. सियाना शौर्यला काय काय घ्यायचं होतं थोडंफार, तर कालपासून मी त्यांना प्रॉमिस केलेलं की आपण छान छान काय काय घेऊया तुम्हाला सुविनियर्स वगैरे. आणि बरं झालं स्टोअरमध्ये आलो, कारण की लहान मुलांच्या खूप गोष्टी आहेत. तर असे स्पॉन्ज वगैरे, टॉईज, त्याच्यानंतर हे बघा स्कूल किट वगैरे आहे, पेन आहेत वेगळे वेगळे, आणि त्याच्यानंतर इथे कार आहे, इथे कार्स वगैरे आहेत आणि पेन्स आहेत. तर सिया शौर्याला मी काय काय घेतलंय थोडंफार, आता बिल करायचंय. आणि बाकी सुबिनियर सियाना काय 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 वस्तू दाखवते मला. हे काहीतरी किचन आहे वाटतं, या लंडनची हे आहे.
The car can spin.
आणि आता सुविनियर्स पण आहेत या बाजूला, ते पण बघते मी, बघूया. इथले मला आवडलेत हा सुविनियर, हे छान आहेत ना, हा पण छान आहे, हा पण छान आहे.
हो,
त्याच्यामध्ये ही बस पण आहे आणि हे पण आहे. हे छान वाटतं का हे छान वाटतंय?
दोन्ही छान वाटतंय.
कारण की म्हणलं आता घेऊन टाकूया, आता इथे दिसलंय.
हे फक्त असं ब्लू ब्लू आहे खूप, ह्याच्यामध्ये जरा कलर कॉम्बिनेशन चांगलं आहे असं वाटतंय मला.
कुठलं घेऊ कळतच नाहीये, सगळेच छान वाटतंय मला. हे पण छानच वाटतंय मला,
छान आहे, घेऊन टाक, जास्त विचार नाही करायचा.
सगळेच क्यूट वाटतात ना त्यामुळं.
हो,
Wait a minute. मला हे आवडतं. हे आवडतं मला.
आणि याच्यावर ऑफर पण आहे, 3 घेतले तर 12.50 ला. पण आम्ही 3 वगैरे नाही घेणार, आम्ही एकच घेऊ.
या
हे एक आणि सियाना काय काय पिन, कसली पिन आहे ही?
मला आवडतं हे.
बॅच आहे ग,
बॅच कलेक्शन.
तुला बॅच कलेक्शन करायचंय.
I like it.
चला बिल करूया. आणि काय काय खायला पण आहे, तर जरा आईस्क्रीम वगैरे घेते.
चल ठीक.
स्टोअरमध्ये होतो, तुम्हाला बोललेच मी, आणि आम्ही काय काय वस्तू वगैरे विकत घेतल्या, आईस्क्रीम घेतलं आणि आईस्क्रीम खात होतो. तिथे सियाना शौर्यला आईस्क्रीम देत होतो. तर तिथे लीनाताई आल्या, आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबर आहेत त्या, आणि एवढ्या छान बोलत होत्या, इतकं छान वाटलं मला त्यांना भेटून. आणि त्यांच्यासोबत त्यांची मुलगी पण होती गायत्री, तीसुद्धा बोलली. खूप भारी वाटतं, म्हणजे त्या इंडियातून इथे लंडन पाहायला आल्या आहेत आणि मी अमेरिकेतून इथे लंडन पाहायला आली आहे आणि इथे आमची भेट झाली. सो अशा वेळेस खूप भारी वाटतं, म्हणजे आमचं भेटणं होतंच म्हणून आमची भेट झाली आणि त्याचबरोबर एवढ्या छान बोलल्या. आपले यूट्यूब फॅमिली मेंबर्स स्वतःहून येतात, बोलतात आणि एवढं काइंड जेस्चर असतं ना त्यांचं की मला लिटरली भरून येतं जेव्हा केव्हा मी आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबर्सना भेटते. तर जस्ट आता आम्ही इथे लंडनची टूर केली आणि स्टोअरच्या समोर उभी होते तर आपले सबस्क्रायबर्स भेटले, खूप छान वाटलं. तर लीनाताई राईट, तर लीनाताई भेटल्या आणि डॉटर, तर गायत्री त्यांची डॉटर भेटली, तर खूप छान वाटलं.
हो,
असे सगळेजण येऊन भेटतात, बोलतात, तर खूप छान वाटलं. Thank you so much.
हो, आम्हाला पण खूप छान वाटलं, एवढा आनंद झाला खूपच.
तर परत एकदा आजचा video जर का तुम्ही बघत असाल लीनाताई, तर thank you so much so much. Siyana शौर्यला बघून पण त्या खूप खुश झाल्या आणि सियाना शौर्यला पण खूप छान वाटलं. सियानाला थोडं कळतं आजकाल की यूट्यूब फॅमिली मेंबर आहेत आणि ते बोलतात, भेटतात. शौर्यला अजून एवढं कळत नाही, पण आमचा जो एक छान video होता जो मी त्यांच्यासोबत केला होता तो इथे मी पोस्ट करेन. तर लंडनआय करून झाल्यानंतर मी I think video केलाच होता थोडाफार. तिथून आम्ही 10 ते 15 मिनिटाचा वॉक करून ट्रेन स्टेशनला पोहोचलो. तिथून जुबली लाईन नावाची ट्रेन घेतली. तिथून आम्ही परत एक दुसरी ट्रेन चेंज केली. ती कुठली होती बरं? I think northern line होती ती. तर ती घेतली आणि 2 ट्रेन चेंज करून आणि 10-15 मिनिटाच्या वॉक नंतर आता घरी येऊन पोहोचलो आहोत. मला तर असं वाटतं की ते बसपेक्षा ना ट्रेन, म्हणजे इथे ट्यूब ट्रेन आहे ना, तेच खूप चांगलं पडतं, कारण की फास्ट जातो आपण एकदम. बस किंवा कार टॅक्सी केली ना खूप ट्रॅफिकमध्ये अडकतो. सो आम्ही आलो एक 20-25 मिनिटामध्ये एकूण आणि जस्ट घरी पोहोचलो. आता सियाना शौर्यचं बेड टाईम रुटीन आणि त्याचबरोबर डिनर पण बनवेन मी आज, कारण की काल आम्ही बाहेरच जेवलो होतो, माझ्या रिलेटिव्सकडे होतो तर तिथे जेवलो होतो, त्यामुळे काल असं काही कुकिंग नव्हतं. तर आज करेन आता कुकिंग आणि त्यानंतर एडिटिंग वगैरे या सगळ्या गोष्टी. तर I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. आपण बिग बेन बघितलं, त्यानंतर लंडन I बघितलं आणि लंडन आयची टूर कशी घेतली आम्ही ते सगळ्या गोष्टी शेअर केल्या आणि इन जनरल लंडन कसं आहे हे दाखवण्याचा माझा प्रयत्न चालू आहे. तर जर video आवडत असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर पण तुमच्यासाठी काय काय सरप्राईजेस आहेत, सो स्टे ट्यून, video नक्की बघा. आणि येस, भेटते तुम्हाला उद्या सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.